संविधानाने अधिकार दिला असला तरी चुकीचे शब्द वापरणे टाळलं पाहिजे. जातीय तेढ वाढू नये याची काळजी घेतली पाहिजे. आम्ही उद्धव ठाकरे यांच्या सोबत होतो तरी पुरोगामित्व सोडलं नव्हतं. जनतेसाठी आणलेल्या योजना कोणत्या आणि काय कामं केली हे सांगण्यासाठी जनसन्मान यात्रा आपल्या निवडणुका होऊन सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत होऊन नवी सरकार येणे अपेक्षित. विरोधक काय बोलतात याकडे लक्ष न देता आम्ही काय केलं, कामं केली हे सांगण्यासाठी आम्ही लोकांमध्ये आमची युती भाजपशी, त्यामुळे आम्ही बावनकुळे किंवा देवेंद्र यांच्याशी बोलू. सबका साथ सबका विकास योजना किंवा केंद्रातील अनेक योजना सर्व समाजासाठी राबवल्या जातात. राज्यातील योजनांमध्ये देखील सर्व समाजाचा समावेश. देशाच्या एकूण जी एस टीपैकी सोळा टक्के जी एस टी महाराष्ट्रातून, यातून उत्पन्न वाढत आहे. जरांगे पाटील यांच्यासोबत स्वतः शंभूराजे चर्चा करत आहे, ते मार्ग काढतील. वेळ आली तर कोणीच पाणी मुंबईच्या दिशेने वळवू. यंदापेक्षा पुढच्या वेळी बजेट मोठं होईल. जागा वाटपाचे सगळे आकडे टीव्ही आणि पेपरमधील आमच्यात चर्चा झाली आहे, लवकरच जाहीर करू. राज्यात प्रत्येकाला मानणारा वेगळा मार्ग.
श्रीवर्धन झालं आणि आता चुकून झालेलं आहे. काय केलं ते सर मागे.
जनसन्मान यात्रा आम्ही गणपतीच्या गणेशोत्सव गणरायाचं आगमन व्हायच्या आधी सुरू केलेली होती. गणरायाचं आगमन होईपर्यंत जेवढा एरिया कव्हर झाला तेवढा केला. नंतर मात्र आम्ही ठरवलेलं होतं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, गणरायाचं एकदा आगमन झालं की पण खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोक सगळे गणेशोत्सवामध्ये सामील झालेले असतात आणि सगळेजण त्याच्यातच म्हणजे त्या कामात त्यांनी झोकून दिलेलं असतं. त्याच्यावर त्यावेळेस आपण घ्यायची नाही आणि गणरायाचं विसर्जन झाल्यानंतर अनंत चतुर्थीच्या नंतर आपण सुरू करायची. काल सुरू करणार होतो, पण काल देशाचे पंतप्रधान आपल्या वर्ध्याला आलेले होते विश्वकर्माच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, म्हणून काल तिकडं दिवस गेला. आणि मग आज सकाळी श्रीवर्धन, आता CHIPLUN, उद्या सकाळी मोहोळ, संध्याकाळी माढा, पुन्हा मग परवा दिवशी कॅबिनेट, कॅबिनेटच्या दिवशी त्या दिवशी कॅबिनेट पण आहे आणि चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ते येत आहेत आपल्या इथं. बी के सीमध्ये आपण हायकोर्टचं इमारतीचं भूमिपूजन त्यांनी घेतलेलं आहे, तो कार्यक्रम आहे. परंतु त्याच्यानंतर आमचे कंटिन्यू बाकीचे राहिलेला एरिया आम्ही कव्हर करणार आहोत. आणि जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आम्ही हेच जाऊन सांगतो की कुठल्या योजना आम्ही जनतेच्या करता आणलेल्या आहेत त्याची माहिती देतो, काय काम आम्ही करू शकलेलं आहे ते सांगतो आणि पुढचं साधारण आमचं काय विजन राहणार आहे ते सांगतो. आणि या योजना पुढं पूर्ववत चालू राहण्याच्या करता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं पाहिजे, त्याकरता सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी, आशीर्वाद द्यावेत असं आम्ही सांगतो. तुम्ही तिथं बोल जावा ना, त्यांना सांगा ना कोणी बोलू नका, तो प्रमोद बोलतोय ना.
दादा, जयंत पाटलांनी पुन्हा एकदा महायुतीवरती हल्लाबोल केला आहे की सरकार कुठेतरी घाबरतंय निवडणुका घेण्यासाठी. सिनेटबाबतचा काय निर्णय?
हे का पत्रकार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक आयोग हा केंद्राचा आहे, त्यांना स्वायत्तता दिलेली आहे, त्यांचा तो अधिकार आहे केव्हा निवडणुका घ्यायच्या केव्हा नाही घ्यायच्या. त्यांनी पहिल्या जम्मू काश्मीरच्या निवडणुका लावल्या, नंतर हरियाणाच्या लावल्या, नंतर आपल्या ते लावतायत असं दिसतंय. आपल्या निवडणुका सत्ती सत्तावीस नोव्हेंबरच्या आत नवीन मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं पाहिजे.
मोठा प्रश्न आहे, तर तो कोकणात उपयोगी आणणार का?
काय
वाशिष्ठीचं नदीतलं जे पाणी सागराला जाऊन मिळतं पाणी.
पहिल्यांदा पुराच्या निमित्तानं वैशिष्ट्यीचं पाणी माझ्या Chiplunमध्ये जे शिरतं ते शिरू नये म्हणून आम्ही काम केलं शेखरच्या आग्रहाखातर. त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. यंदाही आम्हाला काम करायचं आहे. पावसाळा कमी झाला की आम्ही ते करणार आहे. आपल्याला कदाचित कोयनेच्या पाण्याच्या बद्दलचा प्रश्न विचारायचा असेल त्याबद्दल आम्ही सर्वेक्षण करायला सांगितलेलं आहे.
दादा
सर्वेक्षण झाल्यानंतर डी पी आर तयार होईल. ते पाणी समुद्राला जात आहे. वेळ पडली तर आपल्याला इकडचा जो भाग जो डेव्हलप होतोय त्याच्यात कदाचित उद्याच्याला ते पाणी मुंबईपर्यंत पण नेण्याची गरज ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस न्यावं लागेल, किंवा आपल्या नव्या मुंबईमध्ये देखील अजून एक महामुंबई करू पाहतायत, तिथं पण जी काही धरणं आहेत ती धरणं कमी पडतायत, कोंढाणे असेल किंवा इतर धरणं असतील, त्याच्यामुळं तिथं पाणी तर द्यावंच लागेल. आता भारतातल्या एका राज्याने खूप मोठे पंप, लाख लाख हॉर्सपॉवरचे पंप, लाख लाख हॉर्सपॉवरचे पंप बसून पाणी एका भागातलं दुसऱ्या व्हॅलीत नेलेलं आहे आणि ते शक्य झालेलं आहे. का तर सोलरची वीज तुम्हाला स्वस्त अवेलेबल होती, दिवसा मिळते पण ती मिळती तुम्हाला.
दादा दादा ह्यालाच लागून एक प्रश्न आहे की आचारसंहितेपूर्वी हा जो अ, गाळ काढण्याचा जो विषय आहे, त्याला जो निधी आहे लागणार आहे, तो काही तरतूद करून ठेवणार आहात का आपण?
नाही नाही त्याच्यात तुम्ही काळजी करू नका. हे रुटीनचं काम आहे, त्याच्यात आचारसंहिता मध्ये येत नाही. नवीन काम तुम्हाला काढायचं असेल तर हे तर गेल्या वर्षी झालेलं काम ते आज पावसाळा सुरू झाल्यामुळे थांबलं, आता पावसाळा संपल्यानंतर चालू होणार, ते रुटीनचं काम आहे.
दादा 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 तुमच्या भाषणा तुमच्या भाषणामध्ये एक मिनिट दादा, तुमच्या
दादा, महायुतीत जागा वाटपाच्या चर्चा सध्या सुरू आहेत.
एका निमिषात
भाषणामध्ये अं, शेतकऱ्यांबद्दल तुम्ही कुठल्याही प्रकारचा प्रश्न उचललेला नाहीये.
महायुतीमध्ये.
शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार का?
ऐका ऐका, तुम्ही ना खरंच माझं भाषणच ऐकलं नाही कदाचित. मी सांगितलं शेतकऱ्यांच्या करता आम्ही चव्वेचाळीस लाख, परत ऐका, चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या करता तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, पंधरा हजार कोटी रुपयाचं आम्ही त्यांचं लाईटचं बिल माफ केलेलं आहे, ते आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. हा शेतकऱ्यांच्या करता फार महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या दुधाला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी सुरू झाली. हा दुसरा निर्णय. शेतकऱ्यांच्या करता एक रुपयामध्ये पीक विमा हा शेतकऱ्यांच्या करता घेतलेला तिसरा निर्णय. आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये आज तुम्हाला पत्रकार मित्रांनो आश्चर्य वाटेल, आज केंद्र सरकार राज्य सरकार बारा हजार रुपये देतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याच्यातनं घरामध्ये दोन महिला असतात, त्याच्यातल्या त्यांना अठरा अठरा हजार रुपये मिळतात. अठरा आणि अठरा छत्तीस आणि बारा अठ्ठेचाळीस हजार. तीन गॅस सिलेंडर फ्री, ते जवळपास तीन हजार, म्हणजे अठ्ठेचाळीस आणि एकावन्न हजार. एकावन्न हजार रुपये हे झाले एका कुटुंबाला शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या. आणि तुम्ही मला म्हणताय शेतकऱ्याच्या करता आम्ही काही केलं नाही.
केलं नाही म्हणा तुम्ही. दादा,
दादा
मी बोललो ना.
महायुतीत दादा महायुतीत
दादा महायुतीत जागा वाटपाच्या चर्चा सध्या सुरू आहेत.
जागा वाट
सुरू आहे.
वेगवेगळे आकडे समोर येत आहेत.
आणि त्याच्यामध्ये आम्ही आता अमितभाई शहांना भेटलो, कांदा निर्यात बंदी उठवा,
राष्ट्रवादीने त्यांच्या
उठवले,
कांदा निर्यात करायची बंदी होती ती उठवली. हा शेतकऱ्यांच्या करता घेतलेला महत्त्वाचा निर्णय. आम्ही आता एम एस पी वाढवा, कशाची, साखरेची, ते झाले की ऊस व्यवसायाला, ऊस पिकाला त्याचा फायदा होणार आहे. तेलाच्या बद्दलचं सोयाबीनचा दर वाढावा म्हणून तो टॅक्स लावला होता तो कमी केला, आयात जे तेल होतं त्याच्याबद्दलचं, त्याच्यामुळं तिथं पण सोयाबीनचा दर त्या ठिकाणी वाढेल. साधारण सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, कांदा असेल, ही जी काही पिकं आहेत या पिकांना न्याय देण्याची भूमिका केंद्र सरकारने स्वीकारलेली आहे आणि त्याच्यातले काही प्रश्न मार्गी लागले, बाकीचे प्रश्न हे लवकरच त्या ठिकाणी मार्गी लागतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो.
दादा, कोकणातल्या.
दादा, महायुतीच्या सध्या
महायुतीच्या
महायुतीच्या जागा वाटप.
जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत. वेगवेगळे आकडे समोर येत आहेत. राष्ट्रवादी नेमकी किती?
हे सगळे आकडे सगळे कुणीतरी कल्प म्हणजे आम्हाला तर काय माहित नाही, आम्हाला टी व्हीमध्ये किंवा पेपरलाच ते वाचायला मिळतात.
पसरवले.
आमच्यामध्ये चर्चा झालेली आहे, आम्ही लवकरात लवकर अंतिम निर्णयाप्रत येणार आहे आणि त्या प्रकारे आम्ही नंतर तिघांनी पक्षाचे प्रमुख एकत्रपणे बैठक घेऊन त्या जागा तीन पक्ष आणि त्यांचे घटक पक्ष, घटक पक्षाला पण काही जागा सोडल्या जातील, त्या आम्ही अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही चर्चा.